श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आजचा दिवस सर्वांना आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. बघा आता इथे सकाळ सकाळ झालेली आहे आणि माझा हा पहिलाच ब्लॉग आहे आणि पहिल्या ब्लॉगची सुरुवात बघा मी आता इथे त्र्यंबकेश्वरला आलेली गुरुकुल पीठावर. तर एक दिवसीय नवनाथ पारायण आहे, तर शंभरावं पारायण हे आपलं. तर दर महिन्याला पण पारायण असतं नवनाथ पारायण. तर बघा मी इथे आम्ही गुरुकुल पीठावर पोहोचले आणि भरपूर भरपूर असं प्रचंड मोठ्या संख्येने ना खूपच गर्दी होती. तर बघा इथे तर सहा हजार सेवेकरी होते, ऑल महाराष्ट्रातले सर्व सेवेकरी आलेले होते लांब लांबून. तर बघा इथे आमचं न नवनाथ पारायण संपलं आणि हे दर महिन्याला होतं नवनाथ पारायण. तुम्ही पण एकदा नक्की या सेवेत भाग घ्या, प्रचंड असे अनुभव येतात, आपल्याले अडलेले प्रश्न सर्व मार्गी लागता. तर बघा मी इथे आता सुंठ गोळी घेतली, इथे स्टॉल लागतो तर त्यासाठी बघा. तर मी मळमळ, खोकला, सर्दी याच्यासाठी ही गोळी सुंठ गोळी आहे. तर सकाळ संध्याकाळ दोन टाईम आपण घेऊ शकतो. हे केश तेल, हे आवळा सुपारी सॉरी आवळा जास्वंद कढीपत्ता, तर हे सर्व घटक त्याच्यात ॲड केलेले आहे. तर त्याच्यानंतर मी वजन कमी करण्यासाठी पण त्रिवेणी चूर्ण घेतलेले आहे. तर घे मी दोन तीन दिवसापासून म्हणजे कंटिन्यू वापरते, तर खूपच मला असा हलकापणा जाणवतो आणि त्वचा पण एकदम हेल्दी राहते. तर बघा त्याच्यानंतर आपलं इथं पुढे म्हटलं की मराठी अस्मिता, बाराही महिन्याचे बाराही सण सण व्रा व्रत वार वैकल्ये. तर हे आहे ना तर संपूर्ण अशी मांडणी दिलेली, कशी बाराही महिन्याचे कसे सण आपण साजरे करावे, कशी पद्धतीची मांडणी करावी ते दिलेले इथे सगळं. तर बघा आता हे जे दिसतंय आपल्याला चित्र रेखाटलेलं, तर हे नुसते चित्र रेखाटलेले नसून तर आपलं आपण जे स्वामी चरित्राचे ती रोज तीन तीन अध्याय वाचता, एकवीस अध्यायचं स्वामी चरित्र सारामृत असतं. तर बघा त्याच्यात चोळाप्पा, बाळाप्पा, मालोरी मालोजी राजे, तर इथे आपलं विष्णू बुवा ब्रह्मचारी, हे जे आपल्याला जे आपण स्वामी चरित्रामध्ये वाचतो त्यांचे जे वर्णन केलेले तेच इथे चित्र रेखाटलेले चित्राद्वारे आपल्याला बघायला भेट. एकवीस अध्यायाचे संपूर्ण चित्र इथे रेखाटलेले आहे. तर इथे आता पुढे बघ बघू शकता तुम्ही आपले साडेतीन शक्तिपीठ. तर बघा तुळजाभवानी आई, सप्तशृंगी आई, तर आणि रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि आपले इथे आता स्वामी महाराज साक्षात विराजमान आहेत. तर तुम्ही पण दर्शन घ्या. तर बघा तर त्याच्यानंतर लगेच आहे ना इथे आमचं संपूर्ण पारायण असं संपलेलं होतं आणि सायंकाळचे आता सकाळी आठला पारायण सुरू झालं होतं आणि सायंकाळचे ना सहा वाजलेली होती. तर आता आम्ही इथे घरी जायला निघालो. तर आम्हाला आहे ना रात्री आठ वाजले होते. तर मला नंतर आहे ना पोथीला नैवेद्य पण दाखवायचा होता. तर मेंदू वडे काढले होते. तर नवनाथ महाराजांना मेंदू वड्यांचा स नैवेद्य अतिप्रिय आहे, त्याच्यामुळे मी मेंदू वडे काढले. तर जास्त उशीर झाला होता घरी यायला आणि नवनाथ महाराजांची आरती म्हटली संपूर्ण आणि गायत्री मंत्राचं उच्चारण करून इथे पोथीला मी नैवेद्य दाखवलेला आहे. तर तुम्ही पण जर कधी त्र्यंबकेश्वरला त्र्यंबकेश्वरला गेले तर गुरुकुलपीठावर नक्की भेट द्या आणि ज प्रयत्न असा नक्की करा की आपण पण तुम्ही पण नवनाथ पारायणला नक्की बसा. दर महिन्याला असतं, चारही दर महिन्याच्या चारही रविवारी असतं. तुम्ही जसं जमलं तसं नक्की जा, तुम्हाला पण तुमचे अडलेले प्रश्न नक्की मार्गी लागतील आणि ही सेवा नक्की करा. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.